गोरेगाव वांगी, तालुका खटाव येथील गट नंबर 173 या गायरान क्षेत्रात मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीच्या कामासंदर्भात सर्वे झाला असून महावितरण कंपनी जमिनीचा ताबा घेणार असल्याने या प्रकल्पास ग्रामस्थांचा विरोध असून या संदर्भात गायरान जमिनीत उपोषणास बसणार असल्याचे ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे.
आज या गावाला 14 हेक्टर जमिनीवर सौर ऊर्जा प्रकल्प गावाची परवानगी नसताना येत आहे आणि तो गावाला नको आहे तो प्रकल्प. त्या प्रकल्पामुळे होणारं नुकसान म्हणजे काय, तर गावाची ह्या 14 हेक्टरमध्ये जवळपास 3000च्या वर झाडं आहेत आणि त्या झाडामुळं गावच्या पाणीपातीत वाढ झाली आहे. पाणीपातीत वाढ झाल्यामुळं आमचा रब्बीचा हंगाम हा चांगला योग्यरित्या पडतो आहे. दुसरा मुद्दा असा येतो की सरसकट न विचारता जमीन ॲक्वायर करणं ही योजना आत्ता 2024मध्ये देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यावर चालू झाली. पण आमच्या गावची जमीन ही गेल्या 2 वर्षापासूनच, किमान मला वाटतं 1 वर्षापासूनच एक सौर ऊर्जा प्रकल्पासाठी ॲक्वायर झालेली आहे. ती कोणत्या अधिकाराने झाली, कोणत्या कायद्याखाली झाली याची माहिती आम्हाला मिळावी. त्यातून दुसरा असा विषय निर्माण होतो आहे की काय काळापूर्वी गायरानची नोंद ही आमच्या गावाच्या नावावर होती, पण ती नोंद अचानकपणे हटवली का गेली ह्याची माहिती आम्हाला मिळणार का? दुसरा विषय असा होतो आहे की ह्या ज्या गावाच्या देवस्थानाचा हा विषय आहे, इथे जवळपास ह्या गायरांमध्ये 3 ग्रामदैवत आहेत. त्या ग्रामदैवताची यात्रा इथे भरती चंपाषष्ठीला. त्याच्यानंतर काय होणार तो विषय जिव्हाळ्याचा आहे. नंतर पुढे येणाऱ्या अल्पभूधारक शेतकरी जे लोक 1-2 म्हैस पाळून किंवा शेळ्या मेंढ्या पाळून आपलं उदरनिर्वाह करतायत, त्यांनी शेळ्या मेंढ्या घेऊन म्हैसी घेऊन चरायला नंतर कुठं जायचं ह्याची सोय नंतर सरकार आम्हाला करून देणार आहे का, हा पण विचार करणं महत्त्वाचं आहे. हा प्रकल्प आणताना 3000 झाडांची होणारी बेमानुष कत्तल, एकीकडं सरकार म्हणतं झाडं लावा झाडं जगवा, आणि त्याच वेळेला होत असणारा झाडांची ही बेमानुष कत्तल ही योग्य राहणार आहे का?
नंतर जनावरांचा विषय आहे. जनावरं चरायला कुठं जाणार ह्याचा पण विचार करणं गरजेचं आहे आज. आणि गावची परवानगी नसताना, गावची संमती नसताना ह्या झाडांची कत्तल करणं किंवा इथं हा प्रकल्प बळजबरीनं बसवणं एवढं गरजेचं आहे का, हे याचा विचार सरकारनं करणं गरजेचं आहे. तर माझी या सगळ्याच्या ग्रामस्थांच्या माध्यमातून आणि माझ्या माध्यमातून आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून माझी एक विनंती आहे सरकारला की हा प्रकल्प मोकळ्या ओसाड जमिनीत कुठेतरी शिफ्टिंग करण्यात यावा, ही एक विनंती आहे.
जर समजा हा प्रकल्प चालू केला तर ग्रामस्थ आम्ही सर्वजण उपोषणाला बसणार आहे 29 तारखेला. त्याच्याने सरकारने नोंद घ्यावी.
काम काढले या गुरासनी जागाच नाही आम्हाला पुन्हा हिंडवायला.
आम्ही गुरं न्यायचे कुठं?
कुठं न्यायची गुरं? तिची गुरांची सोय लावा आणि मग इथं काय करायचं ते करा.
आला तर मी खंडोबाच्या मंदिरापाशी बसून इथनं उठणार नाही.
मला गावकऱ्यांचा विरोध हा संदर्भ घेऊन आज आम्ही सर्व गावातील ग्रामस्थ उपस्थित आहे आणि त्या दृष्टिकोनातून हे गायरान, या गायरानावर शासनानं लाखो रुपये खर्च केलेत आणि मग परत ही कशासाठी काय ह्या प्रश्नविषय वेगळा आहे, परंतु सौर ऊर्जा प्रकल्प गावाची मागणी नसताना किंवा ग्रामसभा काय नसताना सुद्धा त्याचं प्रपोजल इथं मांडलेलं आहे. तर या प्रपोजलला गावकऱ्यांचा विरोध आहे मनापासून. त्यातली त्यात सर्वसामान्यांची म्हणजे जाण नाही की बाबा हे प्रकल्प झाला तर आपलं उपजीविकेचं साधन थांबणार आहे. कारण भविष्य काळातलं गोरगरिबांचं ज्याला अल्पभूधारक आहे, जे बिनजमिनीचं आहे, त्याने एखादं जनावर घेतलं तर ते नेणार कुठं? आज माणूस बांधावनं यायला सुद्धा म्हणजे नकार देतो की आमच्या बांधावनं जाऊ नका. तरी भविष्य काळातली सर्वसामान्यांची रोजीरोटी निर्माण होण्यासाठी जे गायरान आहे वर्षानुवर्षे स्वातंत्र्यपूर्व काळानंतर जे अक्वायर झालेलं आहे, शासनाने केलेलं आहे, ते तसंच अबाधित राहावं भविष्य काळासाठी असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि ह्याच्यात सर्वसामान्य भरडला जातोय. शासन आणि स्कीमा काढतंय, काय करतंय हे सर्वसामान्यपर्यंत पोचत नाही. त्या कमीत कमी आम्ही आमची जनावरं पाळून तरी आम्ही आमचं उदरनिर्वाह करू, हा त्याच्या पाठीमागचा गायरान वाचवण्याचा उद्देश आहे. हा आमचं सर्वसामान्यांचं मत आहे.
झाडामुळे पर्यावरणाचा समतोल राखून जमिनीची जलपातळी वाढलेली आहे. पर्जन्यमान जसे जसे दिवस वाढत जातात, झाडे वाढत आहेत, त्याप्रमाणे पर्जन्यमानही वाढत आहे. तरी सरकारने झाडाची कत्तल न करता या गोष्टीचा गांभीर्याने विचार करावा आणि हा प्रकल्प दुसरीकडे राबवावा.
दुसरीकडे प्रकल्प शिफ्ट करा. दुसरी
त्याचबरोबर आज गावात जवळजवळ 30% अल्पभूधारक भूमिहीन नागरिक आहेत, तरी त्यांना शेळीपालन, पशुधन यासाठी लागणारे चारा पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी या गायरानाव्यतिरिक्त दुसरं गायरान गावात कुठेही नाही. तरी सरकारने आमच्या या गोष्टींचा गांभीर्याने विचार करावा आणि हा प्रकल्प या ठिकाणी न राबवता दुसऱ्या ठिकाणी राबवावा.
गांभीर्याने दुसरी.
प्रश्न.
पहिलं हे क्षेत्र गावाच्या नावावर होतं. काही अधिकाऱ्यांनी चुकीनं म्हणा किंवा जाणीवपूर्वक म्हणा गावचा अधिकार उतावळा काढून टाकला आणि वृक्ष अस्तित्वात असताना त्याची नोंद पहिली नव्हती. नोंद का नव्हती हा शोधाचा विषय आहे. ह्या अधिकाऱ्यांनी वर हा प्रस्ताव पाठवला असावा, त्याच्यामुळं हे क्षेत्र घेतलं असावं. त्याच्यामुळे त्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई पहिल्यांदा झाली पाहिजे. कारण ही वृक्ष असताना शासनाचा उपक्रम काय, झाडे लावा झाडे जगवा. मग आता हे इथलीच झाडं का तोडतात ते, त्याचं कारण काय, ह्या प्रश्नाचं उत्तर मिळेल का? आणि दुसरं, बागायतदारांच्या शेती जगवायसाठी मागासवर्गीय आणि गुरं किंवा मागासवर्गीयांचे किंवा अल्पधारकांचे जी भूमिहीन आहेत त्यांनी गुरं शेळ्या मेंढ्या कुठं न्यायच्या, त्यांच्या रानात ती चारून देणार आहेत का? त्यांची सोय सरकारनं करावी आणि मग काय असेल ते प्रकल्प करावा.